तर hey guys, welcome to my new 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 blog. अभी के ब्लॉग में आपका स्वागत है. आणि आम्ही चाललो. बाप्पा थांबा, गप्पा जरा. तुम्ही बघू शकता इथे नजारे कसे आहेत. या वॉटरफॉलचा नाद नाही. त्याला सगळं shoes घालून आले आणि भेंडी. आणि आमच्या का असं बघता आयला आम्ही गरीब. चेरी इकडे बघ, चप्पल पण तुटलेली आहे, इथे ठेवतो, त्याच्यावरती टाकतो गवत. पप्पा मंबर रॅप ऐकायचे का?
अरे गप तू झाड तिकडे करत तिथं.
रसिकाच्या लग्नानं चपली घालून येऊ नका. आम्ही चपली घालून आलो, ते गलती केली आम्ही. मंडारी हिपहॉप कुठला डान्स कुठला आहे तू? बादशाह का?
बादशाह नाही.
तर hey guys, welcome to my new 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 blog. अभी के ब्लॉग में आपका स्वागत है. आणि आम्ही चालले होतो थोडा माइंड फ्रेश करायला केपी वॉटरफॉलला, म्हणजे खोपोलीला. तर तुम्ही हा ब्लॉग नक्की बघा, कसा होतोय कसा नाही होत. बाकी माझ्यासोबत आहे, बाकी माझ्यासोबत आहे दे इकडे मोबाईल. बाकी माझ्यासोबत आहे मनीष. I hope तुम्हाला माझा इंट्रो आवडला असेल. आणि आता निघतो आम्ही. चल मनीष, आता जाऊया. भाकरी गिरी पॅक करून लाईव्ह गाव वगैरे सगळं घेऊ. बाकी आमच्या वहिनी अशा घाबरल्या, बाकी शिस्त आमच्या इथे बोंबली हेच पॅक करायचे आहेत. तर नमस्कार गाईज. आणि मम्मी आणि पप्पा मस्त चेरीला खेळवतात आमचे. बाकी आमची चेरी बघा, चेरी चेरी इकडे बघ, काय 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 गाईज. ती आता झोपेतून उठले म्हणून ती हसत नाहीये. बाकी आमची मदर. तर गाईज हे माझे पप्पा, तुम्हाला माहीतच असेल, बघू शकता कसे हे दिसतात रावडी. मंबल रॅप बघायचे पप्पा? मंबल रॅप पप्पाला मंबल रॅप जाम आवडतंय. पप्पा रशिकाच्या लग्नात डमडम बेनबाजा वाजत आहे.
बैल घे. अरे गप,
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे. उस दिन मुझे याद करना.
कांद्याच्या हात करता बघ. पप्पा मंबल रॅप ऐकायचे का?
अरे गप तू झाड तिकडे करत तिथं.
रसिकाच्या लग्नात गाईज भरला डाबा मस्तपैकी. वहिनी आणि आमची मम्मी मस्तपैकी चेरीला इथे खेळवते. बाकी आता आम्ही निघतो आणि बघू, दाखवतो तिकडचे नजारे तुम्हाला. बाकी आमचे तर पण नजारे कडकच आहेत. मंडारी हिपहॉप कुठला डान्स कुठला आहे तू? बादशाह का?
बादशाह नाही.
आणि सिंग तर वाटत ना मला. चला काय आपली स्मोकी घेऊन आम्ही निघालो. ए बाय बाय. काय बोलतो बाकी, जाऊ का? चला, ओम नमः शिवाय. नमस्कार. आता पेट्रोल टाकला भाई, फुल केली डायरेक्ट टाकी, काय टेन्शन नाही. काही आता चौकशी इथं पोचलेलो आहोत आम्ही आणि आता तुम्हाला मस्तपैकी भोलेनाथांचं दर्शन करून देतो. तर बघा.
मंदिरच्या इथे श्री दत्त मंदिर. इथून आल्यावर तो वाडाच्या झाडाच्या इथून वाडाचं झाड आहे, तिथून इकडं वरती जायचा. ओके, समजलं असेल तुम्हाला, तेवढं तुम्ही हुशार आहात. आता इथून एकटाच जायला लागतो वरती. गाईज, या रस्त्यात कोण येताना जाताना दिसतच नाही. असं वाटतं आम्ही चुकीच्या ठिकाणी आलो. बघू शकता पूर्ण रानात आणि इथे फक्त आम्ही दोघंच.
आम्ही दोघेच आता प्रभू एक छोटीशी दरी.
बघू आम्ही भगवान भरोसे. हा तो बघ, तो बघ, शपथ घाबरलो. देवाचं नाव घेतलं ना शंभर टक्के होतं, शंभर टक्के.
काय
तर बघू शकता इथून दिसतो
हायर लोक काय
हा बघा, हा तो लोकेशन. देवाचं नाव घेतलं ना, देवाचं नाव घेत राहा बास, सगळं काय होतं.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. चढाची सवय नाही तर असा दम लागायला लागला हल्ली. काय यार, सोमवारपासून जिमला.
चल झूठा.
तर तुम्ही बघू शकता अशा खुणा लावलेल्या आहेत, म्हणजे कोणी चुकलं ऐकलं तर असं हे खुणा लावल्यात, प्रत्येक ठिकाणी लावल्यात. कोणी लावल्यात ना त्यांनी मस्त पुण्याचं काम केले. अशी चांगली कामं करत राहा. रिक्सी स्पॉट आलेला आहे. माने बोलता हा नॉर्मल स्पॉट आहे, तुम्हाला तर रिक्सी वाटते. हा एक स्पॉट आहे, तो तुम्ही शांततेने चढा बाबा आपल्या रिक्सवर.
गाईज, माझी चप्पल पण तुटलेली आहे, इथे ठेवतो, त्याच्यावरती टाकतो गवत. आता मी पण मनीषचा खास मित्र झालेलो आहे. मी पण बिना चपलीची, मनीष पण बिना चपलीची आणि चाललो. लोकेशनच्या इथं पोचायला अजून पंधरा मिनटं आहेत, पंधरा वीस मिनटं पकडून चालू. आणि इथं येता येताच चेहरा बघा कसा झालाय, अरे यार. आणि हे बघा आमची काय कात्र्या निघल्या. आता ही गलती आम्ही करणार नाही परत. shoes कधी shoes खरेदी करायला लागतील. खरेदी का आहेत तसे जवळ, जुने घालून. गाईज, आम्ही दोघंच जण बिन चपलीशी आहो. त्याला सगळं shoes घालून आले आणि भेंडी. आणि आमच्या का असं बघता आयला आम्ही गरीब,
क्योंकि हम खानदानी गरीब है। हमारा बाप गरीब, दादा गरीब, परदादा गरीब, उसका बाप गरीब, सब गरीब, सातों पुश्ता गरीब.
तसं आम्ही गरीबच आहो.
गरीब गरिबी देखी हमने.
अरे पण एवढं गरीब बिना चपलीशी आले आहो. हे बघ, बिना चपलीशी आणा सोपं काम नाही.
तिकडे नाही.
ही डागरा रोपतान बाबा बाबा नाद खुल्ला कार्यक्रम आहे. काहीच तर कृपया करून इथे कोणी दारू आणू नका. दारू पिऊन खालती उतरताना मरल डायरेक्ट उपरवाले के हवाले.
आला आला काय?
आलो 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 आलो. जे काही बोला, मान्सून मान्सून सीझन आहे ना, मान्सून सीझन नाद नाही करायचा मान्सून सीझनचा. बघू शकता कसला कडा आहे. गाईज, जन्नत मध्ये पधारे, जन्नत में आ गया गाईज. ओ my God, हाच तो लोकेशन, हाच तो लोकेशन. इकडं बघ, इथं वारा खूप आहे, त्यामुळे माझा आवाज येत असेल नसेल ते ऍडजस्ट करा. पण आता तुम्ही सिनेमॅटिक शॉट बघसाल ना, ना फोनमधूनच घेणार, आपल्या काय दुसरा काय.
ट्रेन यायची वाट बघतो आम्ही, ट्रेन यायची. ट्रेन आलीच ना तर तुम्हाला दाखवतो कसं आहे. बाकी नजारा बघू शकता. हो, नाद नाही, कडकच दिसतंय एकदम, वाईबच आहे मॅच. आणि वारा एक नंबरच आहे, वारा तर असणारच एवढ्या उंचीवर. काय बोलतोय मी. ये साईडचा मस्तपैकी बघितला. आता चाललो आम्ही रेल्वेच्या पटरीवर. काही इथं असं वॉटरफॉलच्या इथून इथे खाली पण जातात. हे बघा, असे खाली पण गेलेत. पण खाली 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 जाऊ नका, भरपूर रिस्क आहे, भरपूर रिस्क आहे खाली जायला. मतलब बघा ना, एक तरी असा दगड खाली पडला, पुढचं काय बोलायलाच नको मला, ते तुम्ही समजलंच असशील. आई दादा, मी आलो केपी वॉटरफॉल आणि तुम्ही बघू शकता इथे नजारे कसे आहेत, एकदम वावी आहे. आता बसून मस्तपैकी आम्ही वॉटरफॉलचा आनंद घेतो.
Thirty minutes later.
काहीच कधीतरी असं निवांत पण बसा, खूप भारी वाटते, खूप मस्त. हे बघा ना काय नेचर आहे, नाईस. ओ K P K P city, Khopoli city. आणि हे पनवेलचं बादशाह आले दोन. तर काय तुम्हाला एक आयडिया दाखवतो. मला आता लागले तहान ना, मला प्यायचे पाणी, तर मी असं पाणी पिणार. तर गाईज आता मी यावेळेस उघडा होईत नाही, कारण का आपली बॉडी नाही ना. नेक्स्ट इयर नेक्स्ट इयर बघा फक्त आयुष्य पण उघडा येईल.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
चला गाईज आता परतीचा प्रवास सुरू करतो. आणि खूप दमलो, कारण का आमच्या पायात चपली नाही ना, चपली नाही म्हणून. बाकी असंच आहे. अरे बाबा, आता डायरेक्ट तुम्हाला मधीत किंवा खालती गेल्यावर भेटतो डायरेक्ट दत्त मंदिरच्या जवळ. पण उतरताना आमची हाऊस होणार आहे गाईज, मनाची हाऊस झालेली आहे. ग उतरताना अशी तरा होते हो, असं वाटतं चढताना बरं वाटला, पण उतरताना बेकार बेकार हाऊस होत आहे. कारण का सगळं स्लिपी झाले, एकदम चिकट चिकट झाले. कारण का इथं पावडर टाकायला काय ग्रामपंचायतवर येणार नाही. इकडे काय येतील मारायला. हे सांग सांग का सारा माझ्या बाया करुसलन ग, बाया करुसलन ग, बाया माझ्या बांगुऱ्या मागतन रे. काही पोलीस आले, लावलं त्यांचं घोडे. आता आले पोलीस. पोलिसांचा तिथं लफडा म्हणजे दारू प्यायला बसलेली माणसा त्यांना पकडला, तो थोडा लफडा झाला. आता कोणाला वरती जाऊन देत नाही. बरं गेलतो आम्ही सकाळी. तर काहीच हा सुख स्वर्गी नाही असं मनीष पण खातो. इथून मस्तपैकी दोन भाकरी कचकवल्या आणि आता निघतो घरी जायला. आता डायरेक्ट मला तर वाटतं घरी गेल्यावर भेटतो.
तर बघ हे गाईज, जस्ट आलो मस्त, आता जस्ट आलो घरी.
बघूया.
तीनला निघलेलो, चारला पोचलो. कोणच दिसत नाही, लॉक आहे. ओके, आता आता फ्रेश होऊन तुम्हाला भेटतो. हाँ तर गाइस, मस्त पैकी नहा धोकर अभी बैठा हूँ मैं. अभी थोड़ी देर में चाय मारूंगा मस्त, क्योंकि बहुत ही ठंड लग चुकी थी. मी हा ब्लॉग इथंच एंड करतो. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? जर चांगला वाटला असेल तर like, comment, share and subscribe करायला विसरू नका. Take care, bye bye.